माननीय अध्यक्ष, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी अशा विषयावर बोलणार आहे जो केवळ शब्दांनी नव्हे तर शेतकऱ्यांच्या अश्रूंनी लिहिलेला आहे. तो म्हणजे ओला दुष्काळ. मित्रांनो, दुष्काळ म्हटलं की पाणी नाही अशी परिस्थिती आपण समजतो, परंतु ओला दुष्काळ म्हणजे अतिवृष्टीमुळे शेतात पाणी आणि शेतकऱ्याच्या आयुष्यात मात्र अंधार. पीक उभी असतानाच कुजतात, कर्ज फेडण्याची स्वप्ने वाहून जातात आणि शेतकरी हतबल होऊन विचारतो, माझं चुकलं तरी काय, माझं चुकलं तरी काय. पाणी आलं शेतात पण नशीब कोरडंच राहिलं, पाणी आलं शेतात पण नशीब कोरडंच राहिलं. ओल्या दुष्काळानं शेतकऱ्याचं आयुष्य जाळलं, ओल्या दुष्काळानं शेतकऱ्याचं आयुष्य जाळलं. शासनाने योजना आखल्या, निधी जाहीर केला, शासनाने योजना आखल्या, निधी जाहीर केला, परंतु कागदावरची मदत आणि जमिनीवरची मदत यातही मोठी दरी आहे. कागदावर योजना भारी, कागदावर योजना भारी, पण शेतकऱ्यावर उपासमारी, पण शेतकऱ्यावर उपासमारी. शेतकऱ्याच्या अपेक्षा फार मोठ्या नाही. त्यांना भीक नको आहे, त्यांना न्याय हवा आहे. त्यांना भीक नको आहे, त्यांना न्याय हवा आहे. पीक विमा वेळेवर व पारदर्शक पद्धतीने मिळावा. नुकसान भरपाई कर्ज म्हणून नव्हे तर संरक्षण म्हणून मिळावी. कर्जमाफी कागदावर नव्हे तर खात्यावर दिसावी, एवढी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आज मित्रांनो, आज शेतकरी आत्महत्या करतोय कारण त्याला मरण आवडत नाही, परंतु जगण्याचा मार्ग बंद झालेला असतो. हे वास्तव नाकारून देश कधीच प्रगत होऊ शकत नाही. शेतकरी मेल्यावर चौकशी होते, परंतु जिवंत असताना व्यवस्था झोपते. आता खरी गरज आहे शेतकऱ्याला लाभार्थी न म्हणता अन्नदाता म्हणून वागवण्याची, कारण ज्याच्या घामावर आपली थाळी भरते ना, त्याच्या डोळ्यातलं अश्रू कोण पुसणार, कोण पुसणार त्याच्या डोळ्यातलं अश्रू. ओल्या दुष्काळाला फक्त फक्त निसर्ग दोष न मानता व्यवस्थापक जबाबदारी मानूया. शेतकऱ्याच्या पाठीवर फक्त थाप नको तर खंबीर हात हवा. मित्रांनो, ट्रॅक्टरमधून जाताना कोणी एखादा ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो, अजून घ्या ना, त्यात काय एवढं. परंतु मॉलमध्ये साधी कॅरीबॅग फुकट मिळत नाही. किती फरक ना, कारण तो शेतकरी आहे. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जगला पाहिजे, कारण किती इंडिया डिजिटल डिजिटल झाली ना तरी भाकरी काय आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाही. माझा शेतकरी बाप, शेतकरी राजा जरी अख्ख्या जगाचा पोशिंदा असला ना तरी आज माझ्या शेतकरी बापावर काय परिस्थिती आहे हे आज मी तुमच्यासमोर मांडते. खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तट्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखाराम आदराने बोलला. अहो, खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तट्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखाराम आदराने बोलला, धन्यवाद साहेब, धन्यवाद. तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची. आभार, मनापासून आभार म्हणत त्यांना हातावर खडे साखरेचा प्रसाद ठेवला. अहो, आभार, मनापासून आभार म्हणत त्यांना हातावर खडे साखरेचा प्रसाद ठेवला. आणि साहेबांची तंबाखू मारत असलेला शिपाई बोलला, अरे गैबान्या, माहीत नाही का आधी ॲडव्हान्स, माहीत नाही का साहेब पैशाशिवाय कशालाच तोलत नाही.
आणि हा खडे साखरेचा प्रसाद उचल. साहेबांचं डाएट चालू आहे, त्यात गोड खाल्लेलं चालत नाही. 4 दाणे गोड साखरेचे न खाणाऱ्या डाएटवाल्याला अजूनही टेबलाखालची नोटा खायची ताकद आहेच का? हा प्रश्न सखारामला मनातल्या मनात पडला. फाईल मंजूर झाली, बँकेत जमा झाली की नोटा देतो. लागेल तर यावर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही. लागेल तर यावर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही. मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब, ठरलेला हप्ता ठेवणार नाही, ठरलेला हप्ता ठेवणार नाही. चालतंय चालतंय आठवणीने आणून दे. महोदय म्हणे चालतंय चालतंय आठवणीने आणून दे. तुला तर माहिती आहे आपल्या सहीशिवाय फाईल पुढे सरकत नाही. तुला तर माहिती आहे आपल्या सहीशिवाय फाईल पुढे सरकत नाही. साहेबांच्या तंबाखूसाठी मळलेला हात शिपायानं पटकन झटकला. हो, साहेबांच्या तंबाखूसाठी मळलेला हात शिपायानं पटकन झटकला आणि 10,000च्या फायलीपायी 50,000 द्यायला लागून सखाराम झाडाला जाऊन लटकला. अशी परिस्थिती आहे सर माझ्या शेतकरी बापावर. हो, अशीच परिस्थिती आहे. सचिन तेंडुलकरने 15,000 रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारतरत्न दिले. आणि माझा शेतकरी बाप हा बांध तर तो बांध लाखो रन पूर्ण करतो, त्याला भारतरत्न तर सोडा, साधं गुलाबाचं फुलंही कोणी दिलं नाही हो. मग मला इथेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश कृषी प्रधान आहे की क्रिकेट प्रधान? शेवटी एवढेच म्हणेन की शेतकरी सुखी तर देश समृद्ध, शेतकरी सुखी तर देश समृद्ध ही केवळ घोषणा न राहता आचरणात आणावी ही शेतकऱ्यांची अपेक्षा. धन्यवाद.